नमस्कार मंडळी, आज आपण विदर्भ खानदेश स्पेशल अतिशय लोकप्रिय असलेली ज्वारीची bibdi याची रेसिपी बघणार आहोत. तर ती कशी बनवायची आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि सहज कुणालाही करता येईल. विशेष म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये आपण अशा प्रकारची बिबड्या करू शकतो, ते या व्हिडिओत मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं म्हणतात की आवड आहे म्हणजे सवड आहे आणि सवड असली म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वस्तू, ती रेसिपी आपण केल्याशिवाय राहत नाही. फक्त आपल्याला आवड पाहिजे आणि सवड पाहिजे. तर त्यासाठी मी आता एक ग्लास भरून ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी व्यवस्थित साफ करून घ्या, पाखडून घ्या, त्यानंतर भरपूर पाण्यामध्ये टाकून ती स्वच्छ धुवून घ्या आणि जी ज्वारी पाण्यावरती तरंगते ती पूर्णपणे ज्वारी काढून टाका. ती पोकळ असते, खराब असते, तर ती पूर्णपणे काढून टाका. त्याच्यानंतर ज्वारीच्या वरती एक दीड इंच पाणी राहील असं झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार दिवस ही ज्वारी भिजत ठेवायची आहे. तुम्हाला वाटलं तर मध्ये हे पाणी चेंज करू शकता. तर आज तिसरा दिवस आहे, ज्वारी मस्त भिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून ती परत स्वच्छ धुवून काढणार आहे. पूर्वी ज्वारी खूप चांगली असायची तर फक्त ज्वारीच्या बिबड्या बनवायच्या, परंतु आता फक्त ज्वारीच्या बिबड्या व्यवस्थित येत नाही, त्या फाटतात, तुटतात, म्हणून यामध्ये गव्हाचा चीक टाकतात, तांदळाचं पीठ टाकतात. तर बघा, काही काही गव्हाचं पीठही टाकतात आणि तांदळाचं पीठसुद्धा टाकतात. तर मी फक्त आता आपल्याला ज्वारीसोबत तांदळाचं पीठ घेऊनच हे बिबड्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. तर ज्वारी मस्त मी फॅनखाली सुकून घेतलेली आहे. कडकडीत आपल्याला सुकून घ्यायची नाही, ओलसरच ठेवायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ती जाडसर बारीक केलेली आहे, जास्त बारीक करायची नाही आणि ती आता आपण गाळून घेणार आहे. जो जाडसर भाग वरती राहतो चाळणीमध्ये तर तो आपण पाखडून घेणार आहे. यामध्ये जो काही कोंडा असेल किंवा साल असेल ती सहज निघेल, म्हणून आपल्याला सर्वात आधी जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं फिरून घ्यायचं आहे आणि पाखडून घ्यायचं आहे. जो भाग जाडा आहे तो पाखडायचा आहे, जेणेकरून त्यातील कोंडा तो निघून जाईल. जास्त प्रमाणात जर आपल्याला बिबड्या करायच्या आहेत तर ज्वारी कांडल्या जाते. खलबत्त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून म्हणजे ज्वारी ओलसर करून ती कांडतात, त्याची साल काढून टाकतात आणि त्याच्यानंतर ते तीन चार दिवस भिजत ठेवतात. परंतु आपण थोड्या प्रमाणामध्ये करत आहोत म्हणून आधी ज्वारी आपण भिजवून घेतलेली आहे, सुकवून घेतलेली आहे आणि ती आता जाडसर मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे. त्यानंतर ती गाळून घेतल्यानंतर जो जाड भाग आहे, रवाळ भाग आहे, तो आपण पाखडूनसुद्धा घेतलेला आहे. तर हे आपल्याला पीठ जाड रवा असतो त्याप्रमाणे बारीक करायचं आहे. तर आता आपलं पीठ आपण मोजून घेणार आहे. कधीही कुठलीही रेसिपी करताना ती मोजून घ्या, म्हणजे आपलं प्रमाण परफेक्ट असायला पाहिजे. तर पाणी, पीठ हे व्यवस्थित आपण मोजून घेतल्यानंतर आपली रेसिपी कधीच बिघडत नाही. तर जेवढं पीठ आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
जवळपास तीन वाट्या हे पीठ आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर पाऊण वाटी तांदळाचं पीठ घ्या. जर नसेल तर रात्री तांदूळ भिजत टाका आणि सकाळी ज्यावेळेस तुम्ही बिबडे बनवायला घ्याल त्यावेळेस ते तांदूळ मिक्सरवरती बारीक करून घ्या. आणि पीठ असेल तर याच पिठामध्ये आता आपण तांदळाचं पीठसुद्धा टाकून घेणार आहोत. तर बघा, पाऊण वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नसेल तर तुम्ही बिबड्या करायच्या वेळेस तांदूळ बारीक वाटूनही घेऊ शकता आणि यामध्ये मिक्स करू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं. एक प्रकारचं हे आपलं बिबड्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर असं बिबड्याचं प्रीमिक्स तयार करून तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही रात्री हे भिजत ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बिबड्याचा घाट तयार करून बिबड्या बनवू शकता. तर मस्त आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि घट्टसर हे पीठ भिजवून घेणार आहे. तर रात्रीची वेळ आहे, रात्री मी हे भिजत ठेवणार आहे. पूर्ण रात्रभर आपल्याला हे भिजवायला ठेवायचं आहे, म्हणजेच आपलं पीठ मस्त आंबवणार आहे. जास्त पातळ करायचं नाही, फक्त पीठ ओलसर होईल, भिजेल तेवढंच पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून रात्रभर हे मस्त ह्या कण्या मुरायला ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला याचा घाटा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी वीस ते पंचवीस लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, आठ दहा मिरच्या घेतलेल्या आहे, हे फिके आहे, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी तीळ. हे साहित्य घेऊन आपण आज मस्त विदर्भ खानदेश स्पेशल बिबड्या बनवणार आहोत. तर जाडसर आपल्याला हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून कुटून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्येही बारीक करू शकता, परंतु जास्त बारीक करायचं नाही. आजचा बिबड्याचा घाटा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, कारण आपलं कमी प्रमाण आहे आणि कुकरमध्ये मस्त शिजेल. झाकण बंद करून आपल्याला मस्त याची वाफ काढता येईल. जास्त प्रमाणामध्ये जर असलं तर तुम्हाला मोठे मोठे टोप घ्यावे लागतात. तर आता आपण जेवढं पीठ आहे त्याच्या डबल पाणी घेणार आहोत. तर दोन वाट्या पाणी शिल्लकच घ्या आणि दोन वाट्या पाणी उकळल्यानंतर साईडला काढून ठेवा. जर आपल्याला बायचान्स लागलंच पाणी तर आपण ते गरम पाणी घेऊ शकतो. आता यामध्ये मी अर्धी वाटी परत पाणी टाकलेलं आहे आणि हे मिश्रण मस्त पातळ करत आहे, जेणेकरून ते आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये व्यवस्थित टाकता येईल. म्हणजे जेवढं आपलं पीठ आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे, फक्त एवढं लक्षात ठेवायचं. जे आपण जिरं, बडीशेप, लसूण वगैरे बारीक केलेला आहे तो आता या पाण्यामध्ये टाकलेला आहे.
तीळ टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. काही भागामध्ये थोडंसं तेल टाकतात, त्याच्यामध्ये जिरे लसूण टाकतात, मिरची टाकतात, परंतु ते जास्त भाजत नाही, जास्त होऊ देत नाही आणि त्यामध्ये पाणी ओततात, म्हणजे एक प्रकारचे फोडणी देतात त्या पाण्याला. आता पाण्याला उकळी आल्यानंतर एका हाताने आपल्याला रवी फिरवायची आहे आणि एका हाताने आपण जे पीठ भिजवलेलं आहे, पातळ केलेलं आहे ते टाकायचं आहे आणि आपल्याला एकसारखं हे मिश्रण ढवळायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. बस हीच एक प्रक्रिया आहे जी थोडीशी कंटाळवाणी आहे, त्याच्यामुळे आपला हात दुखू शकतो, हाताला त्रास होऊ शकतो. बाकी रेसिपी खूप सोपी आहे. तर सतत आपल्याला हलवायचं आहे, याच्यामध्ये गाठा तयार व्हायला नको. ज्या भांड्यामध्ये आपण पीठ भिजवलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून मी ते धुवून आता घाट्यामध्ये टाकलेलं आहे. पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. तर मस्त आपण हा घाटा व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. तर बघा, एकही याच्यामध्ये गाठ तयार झालेली नाही. अशाच प्रकारे आपल्याला हा घाटा तयार करायचा आहे. तुम्ही थोडासा खाऊन बघू शकता, तिखट मीठ जर आपल्याला कमी वाटत असेल तर टाकू शकता. आजूबाजूला लागलेलं सर्व आता काढून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. कुकरचं झाकण शिट्टी न लावता आपण झाकण ठेवणार आहे. कुकरला शिट्टी न लावता चार ते पाच मिनटं आपण हा घाटा मस्त कमी गॅसवरती शिजवणार आहोत. चार पाच मिनिट झाल्यानंतर झाकण उघडायचं आहे. परत घाटा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून बुडाला लागणार नाही. तर घाटा मस्त आपला दाटसर होत आहे, चिकट होत आहे. पूर्ण घाटा शिजायला आपल्याला वेळ पंधरा ते सोळा मिनिट लागतो. आधी आपले चार पाच मिनिट झालेले आहे, नंतर मी चार पाच मिनिट घाटा मस्त मिक्स करून घेतलेला आहे आणि परत चार ते पाच मिनिट कुकरचं झाकण बंद करून शिजवून घेतलेलं आहे. टोटल पंधरा ते सोळा मिनिटामध्ये कमी गॅसवरती घाटा मस्त शिजतो. आणि घाटा शिजला हे कसं ओळखायचं, एक तर त्याच्यावरती वड्या वड्या तयार होतात, दुसरं म्हणजे हात ओला करायचा आणि घाट्याला लावायचा. जर आपल्या हाताला घाटा लागला नाही म्हणजे आपला घाटा शिजून तयार झालेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे पाण्यामध्ये एखादा दोन थेंब या घाट्याचा टाकायचा. जर पाण्यामध्ये तो मिक्स झाला नाही तर आपला घाटा मस्त शिजून तयार झालेला आहे असं समजायचं. त्यानंतर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तो ओला करायचा आहे आणि मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे घाटा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत अशा रीतीने बिबड्या तयार करायचे आहे.
घाटा गरम असल्यामुळे सध्या पातळ आहे आणि सहज आपण चमच्याच्या साहाय्याने अशाप्रमाणे फिरून बिबड्या तयार करू शकतो. परंतु जसा घाटा आपला थंड होतो तसं मग आपण चमच्याने बिबड्या तयार करू शकत नाही. तर एक पद्धत आहे की पोळपाटावर कापड टाकायचा ओला करून, त्याच्यावरती घाटा घ्यायचा, घाट्याचा गोळा घ्यायचा आहे आणि तो हात ओला करून थापायचा आहे. परंतु आज आपण नवीन पद्धत बघणार आहोत, तर त्यासाठीच मी हा खास व्हिडिओ तयार केलेला आहे. तर हा असा गोळा आपल्याला ओल्या कपड्यावरती टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर अशी एक प्लास्टिकची पिशवी गोलाकार कापून घ्यायची आहे आणि व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे पाहिजे तेवढ्या मोठे बिबडे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. तर ही पद्धत खूप सोपी आहे आणि युनिक आहे. अशा प्रकारच्या जर आपण बिबड्या केल्या तर आपल्याला वारंवार हात ओला करायची गरज नाही किंवा कपड्यावरती थापायचे, नंतर दुसऱ्या कपड्यावरती टाकायच्या, ते व्यवस्थित निघतात की नाही, व्यवस्थित आपला हा कपडा व्यवस्थित पडतो की नाही, की आजूबाजूला बिबड्यावरती पडतो, या गोष्टीचंही टेन्शन नाही. खूप सोपी पद्धत आहे आणि पटापट आपण कितीही बिबड्या असल्या तरी आपण करू शकतो आणि मस्त तेही गोलाकार. तर बघा अशा पद्धतीने आपण बिबड्या थापून घेऊ शकतो, पसरवून घेऊ शकतो. मी छोटे छोटेच बिबड्या बनवत आहे, तुम्हाला पाहिजे तेवढ्या मोठ्या तुम्ही बिबड्या बनवू शकता. तर बघा अशा प्रकारे बिबड्या आपल्या पसरवून झालेल्या आहेत, खूप सुंदर दिसत आहेत. आता हे आपण दोन दिवस सुकायला ठेवणार आहे. दोन दिवसामध्ये बिबड्या मस्त सुकून तयार होतात. तर याची काढायची पद्धत म्हणजे हा कपडा उलटा करायचा, त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कपडा ओला झाला म्हणजे तो कपडा खेचून खेचून हे बिबड्या काढून घ्यायचे, पटापट बिबड्या निघतात. तर बघा बिबड्या मस्त आपल्या तयार झालेले आहे, दिसायला खूप सुंदर दिसत आहे आणि मस्त जाळ आहेत, कारण जाळ बिबड्या तळायला छान वाटतात, खायलाही छान वाटतात आणि त्या करपत नाही किंवा लालसरही होत नाही. ज्या बिबड्या आपण चमच्याच्या साहाय्याने बनवल्या आहेत त्या मस्त पातळ झालेल्या आहेत, तर त्या आता आपण भाजून घेणार आहे. तर भाजण्यासाठी पातळ बिबड्या छान असतात कारण त्या पटापट भाजल्या जातात आणि ज्या बिबड्या जाळ बनवलेल्या आहेत त्या आपण तळू शकतो. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्या, उन्हाळी रेसिपी तसेच सीझनेबल रेसिपी आपल्यासाठी मी घेऊन येत असते. तर आपल्याला आवड असेल, बघायची इच्छा असेल आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी याच्यापुढे अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि तुम्ही माझे येणारे पुढील व्हिडिओ न मिस करता सहज बघू शकाल.
तर काही बिबड्या आता आपण भाजलेल्या आहेत, तर त्या थोडंसं तेल लावून खाणार आहोत. तर गावा साईडला अशाच बिबड्या भाजून खायची पद्धत आहे. त्याच्यासोबत कच्चे शेंगदाणे अवश्य घेतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, कारण ही रेसिपी लोकप्रिय आहे परंतु सर्वांनाच बनवणं शक्य नाही. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, जेणेकरून सर्वांना बनवणं शक्य होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.